ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजची दुसरी मोठी बातमी rave party संदर्भातली. आता त्याला rave party म्हणायची की रिव्हेंज पार्टी म्हणायचे हे ठरवावं लागेल, कारण घटनाच तशा घडलेल्या आहेत. पुण्यात एका उच्चभ्रू ठिकाणी एक rave party सुरू होती आणि त्यामध्ये पाच पुरुष दोन महिलांना ताब्यात घेण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं, त्या पाच पुरुषांमधले एक होते एकनाथ खडसेंचे जावई. या रेव पार्टीमध्ये खडसेंच्या जावयाचा सहभाग असल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होतात. pranjal khewalkarांना रेव पार्टीतनं अटक करण्यात आली. पुढे आता तपासणी झालेली आहे, विशेष न्यायालयात हजर देखील केलं जाणार आहे. मात्र ही बातमी फक्त एवढीच नाहीये, बातमी मागची मुख्य बातमी राजकीय अँगलने आपण तपासून बघूया. म्हणूनच आपण मगाशी त्याला rave party म्हणायचं की रिव्हेंज पार्टी असं म्हटलं, कारण अर्थात राजकीय वर्तुळातनं तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. या सगळ्याचा घटनाक्रम जर आपण लक्षात घेतला तर काल एकनाथ खडसेंनी महाजनांना आव्हान दिलेलं होतं. एक नव्हे तीन तीन आव्हानं दिलेली होती. त्यात मुलाच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी असेल, महाजनांच्या संपत्तीविषयीची चौकशी असेल, अशी अनेक आव्हानं देण्यात आलेली आणि त्याला काही तास उलटत नाही तोच पुण्यातल्या रेव पार्टीत खडसेंच्या जावयांना अटक करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच याला अनेक राजकीय कंगोरे मिळतात. या संदर्भातले सगळे अपडेट्स आपण घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, एकीकडे आपण दृश्यांमध्ये बघतोय रेव पार्टीचा इनसाइड व्हिडिओ जो NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे आणि खालची आपण दृश्य बघतोय ज्यांना अटक केलेली आहे ते दृश्य. तर या रेव पार्टीत खडसेंच्या जावयाचा सहभाग असल्यानं आता हे प्रकरण संपूर्ण राज्यभर चर्चेला जात आहे आणि ह्याचा एक व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. तर जो व्हिडिओ समोर आला त्या व्हिडिओमध्ये पोलीस आणि एका महिलेचं संभाषण आहे. पोलीस एका महिलेला विचारतात हे काय असं त्यांनी प्रश्न विचारलाय आणि या छापेमारीत नेमकं काय घडलंय असं देखील विचारलं. बघूया.
हो, ऑर्डर कॅन्सल करा. ऑर्डर कॅन्सल हा, आमचं काय नाही.
या इकडे. ही सगळं बॅग.
मॅनेजर आहे तर मी थांबतो मग इथे.
ये
मॅनेजर आहे तर मी थांबतो मग.
हाँ, ये पर्स किसकी है? पर्स किसका है? ये पर्स किसका है? हाँ, खोल, आप निकालो.
एक मिनिट थांबा. एक मिनिट.
इधर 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 ऊपर उठाओ. हाँ, रखो एक एक सामान इधर
पंच कुठे आहे? पंच बघा काय काढते ते.
रखो, जो भी सामान है एक एक निकालो.
ये तेरे दोस्त है हमारा तो थोड़ी है.
और अंदर चैन है.
तो कोण आहे माणूस चष्म्यावाला?
हे काय आहे? क्या है वो?
चष्म्यावाला कोण आहे?
मॅनेजर आहे.
राहू दे, कोण घ्या त्याला.
हे काय? बस इथे बस.
हे काय?
मला नाही माहिती साहेब, काय माहिती.
बंद करतो ना. कॅमेरा तिथे, कॅमेरा तुझ्या आहे.
प्राची, दो मिनट, दो मिनट रुक जाओ, दो मिनट शांत हो जाओ, कोई नहीं,
दो मिनट रुको, शांत रहो. प्राची, शांत रहो. प्राची.
दो मिनट शांत हो जाओ. वीडियो कैसे
तर आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ नीट बघितला असेल. NDTV मराठीवरचा हा रेव्ह पार्टीचा इनसाइड व्हिडिओ आपण बघितला. त्यात आपण स्पष्टपणे कन्व्हर्सेशन, संभाषण ऐकलेलं आहे. पोलीस विचारतायत ह्यात नेमकं काय आणि ज्यांच्या पर्समध्ये सापडलंय ते म्हणतात माहीत नाहीये. हे नेमकं काय प्रकरण आहे, सगळं नेमकं काय घडलेलं आपण जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल, एकीकडे आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर रेव्ह पार्टीचा इनसाइड व्हिडिओ दाखवूया आणि नेमकं काय घडलंय तुम्ही एकदा सांगा.
हे बघा, ही पहाटेच्या वेळची कारवाई आहे आणि साधारणतः दीड मिनिटाचा, एक मिनिट हा जो व्हिडिओ आहे तो तपास यंत्रणा भाग असलेल्या कोणीतरी तो व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. त्याच्यामध्ये ज्या महिला आहेत ऑब्व्हियसली आपण त्यांचे चेहरे ब्लर केलेले आहेत. तर तिथे कोणीतरी त्याला हे विचारते की हे काय आहे, तुझी पर्स काढून दाखव, त्या पर्स मधलं साहित्य दाखव. मग एकानंतर एक एकानंतर एक ते पर्स पर्स मधलं साहित्य तिथे काढून दाखव. महिला पोलीस अधिकारी जे आहेत त्या त्यांच्या नेहमीच्या पोलिसी भाषेमध्ये जरबेनं त्या मुलीला विचारतायत की हे काय, हे काय. त्यावेळेला दोन शब्द आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. दोन शब्द असे आहेत की मला माहित नाही, मला माहित नाही असं अलीकडच्या बाजूला बसलेला जो एक पुरुष आहे तो म्हणतोय. आणि मग त्याच्यानंतर आता दृश्यामध्ये असं दिसतंय की एकनाथ खडसे यांचा जो जावई आहे तो ह्या सगळ्या तपास प्रक्रियेमध्ये एकदम कोपऱ्यामध्ये उभा आहे आणि तो काहीतरी दाखवतोय. आणि तो जो काही दाखवतोय आणि मला माहिती नाहीये असं जे म्हटलं जात आहे ते पुढे ह्या एक मिनिट एक्केचाळीस मिनिटाच्या या व्हिडिओतनं पुढे अनेक प्रश्न जे निर्माण झालेले आहेत त्या दृष्टीने महत्वाचं आहे. एक तर आता हे जे काही लॉज आहे त्या लॉज मधली जागा एकनाथ शिंदे एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या नावावरती होती हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. त्याशिवाय ते जे मेडिकल रिपोर्ट्स केले गेलेले आहेत त्या मेडिकल रिपोर्ट्समध्ये असं दिसतं आहे की दोघा जणांनी अल्कोहोलचं कन्झम्पशन केलेलं आहे, म्हणजे त्यांनी अल्कोहोल पिलेलं आहे. तर त्यामुळं जे एकतर मुळामध्ये हे पेडलर आहेत का, जे दोन प्रश्न विचारले गेले ते पेडलर म्हणजे जो विक्री करणारा होता त्या दृष्टीने विचारलेत का, त्या ज्या महिला पोलीस अधिकारी आहेत त्या अत्यंत जरबेनं हे प्रश्न विचारतात की हे काय आहे. आणि असं दिसतं आहे की पोलिसांना काहीतरी मुद्देमाल हाताशी लागला जो टेबलवरती आता ठेवलेला आपण बघतोय त्या टेबलवर तिथे पोलीस कर्मचारी पण दिसत आहेत आणि हा जो जावई आहे तो शांतपणे उभारलेला आहे. त्याच्या अंगावरचा जर ड्रेस आपण बघितला तर साधारणपणे अशा रेव पार्टीसाठी जो एक फंकी ड्रेस लागतो तसा तो फंकी ड्रेस त्याच्या अंगावरती आहे. या तरुण मुली पण ज्या आहेत त्या तरुण, त्यांचं वय साधारणपणे पस्तीस चाळीशीच्या दरम्यान आहे असं दिसतं आहे. आणि या व्हिडिओचं महत्व काय, आता बघा हे स्क्रीनवर दिसतो तो जावई आहे एकनाथ खडसे यांचा, जे एकनाथ खडसेने आता स्टँड घेतलेला आहे की माझा जावई जर या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी असेल तर त्याला कुणी पाठीशी घालू नये, परंतु कुणीतरी हे ठरवून केलं जात आहे का.
घालून उभारलेला हा जो जावई आहे, ज्याच्या नावावरती ही रूम बुक केलेली आहे, त्याला अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्या तिथे असलेल्या मुलींना अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आणि या व्हिडिओचं असं महत्व आहे की प्रत्येक वेळेला तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, बहुधा तपास यंत्रणेतल्याच कोणीतरी हा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, इंटेन्शनली रेकॉर्ड केला आहे आणि नंतर तो माध्यमाकडे पाठवलाय, ज्याचं डिसेक्शन आता आपण करत आहोत.
निश्चितच राहुल, आपण बघतोय की ज्या पद्धतीनं तिथे तुम्ही जसं म्हणालात जरबेनं विचारतात, पण त्याचं उत्तर माहीत नाही असं सरळ दिलं जात आहे. एखादी अशा पद्धतीची house party, rave party arrange केली जाते, तिथेच गोष्टी आणल्या जातात आणि त्याच गोष्टींना माहीत नाही असं उत्तर दिलं जातं. काय सगळं गौड बंगाल वाटतंय.
बघा, कोणताही गुन्हेगार लगेच म्हणणार नाही. आता एक तर ते प्रश्न काय विचारले जात आहेत त्याच्या अनुषंगाने आहे, तर हे काय हे असं जवाब तो म्हणतो मला माहित नाही.
हम्म
आता माहित नाहीचा अर्थ काय आहे, तर पोलीस जे प्रश्न विचारतायत त्याच्याबद्दल त्याला काही सांगायचं नाहीये प्रथम दर्शनी.
हम्म
पोलीस जे प्रश्न विचारतायत ते प्रश्न अ, खडसेंच्या जावयाला नाहीयेत, तिथे एका कथित गुन्हेगाराचा दुसरा एक भाऊ आहे, त्याला ते प्रश्न विचारले जात आहेत किंवा त्या ज्या मुली आहेत त्यांना ते प्रश्न विचारले जात आहेत.
हम्म
तर त्यामुळं खडसेंच्या जावयाच्या संदर्भातला हा व्हिडिओ असला तरी तो एका कोपऱ्यात उभा आहे आणि पोलीस हा प्रयत्न करतायत की अत्यंत जरबेच्या भाषेमध्ये की ते ड्रग्ज आहे का, तिथे अल्कोहोल आहे का, तिथे हुक्क्याच्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत का, या सगळ्यांचा पोलिसांना तपास घ्यायचा आहे. बाकीचे जे आत्ता आरोपी ज्यांना केलेलं आहे ते दिसतंय आपल्याला की सोफ्यावरती बसून राहिलेले आहेत. खरं तर पोलीस अधिकारी आणि गुन्हेगारांची नेमकी संख्या किती आहे असा प्रश्न पडावा इतके इथे पोलीस दिसत आहेत आणि साध्या वेशातले हे पोलीस आहेत. म्हणजे हे पण असं दिसतंय की ज्या महिला पोलीस अधिकारी प्रश्न विचारतात त्याही ड्रेसमध्ये नाही आहेत, बाकीचेही कर्म कर्मचारी ड्रेसमध्ये नाही आहेत. बहुधा कोणाला सुगावा लागू नये म्हणून असं केलेलं आहे का? आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं एकही पोलीस अधिकारी ड्रेसमध्ये नाहीये जेव्हा जेव्हा ही कारवाई केली गेलेली आहे. दुसरं, जेव्हा Eknath Khadse यांचा जावाई जो आहे तो बाजूला उभा आहे, अगदी फंकी ड्रेस घालून उभा आहे, जे आत्ताचे स्क्रीनवरचे दोन्ही व्हिडिओ आपण बघतोय त्याच्यात दिसतंय. म्हणजे काय, तर पोलिसांनी साधारणपणे पहाटेच्या वेळेला केलेली ही कारवाई सडन कारवाई झालेली आहे. त्या मुलींच्या चेहऱ्यावरती आपल्याला थोडीशी दहशत दिसते आहे, पण जो उत्तर देतोय तो मात्र अगदी सराईतपणे सांगतो आहे की हे मला माहिती नाहीये, मला हे कळत नाहीये, काय तुम्ही विचारताय ते, असा त्याचा एकूण आविर्भाव आहे. साधारण गुन्हेगार जसं वागतात तशाच पद्धतीचं हे हे कृत्य आहे.
निश्चितच राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद. दरम्यान रेव पार्टीतील बुकिंगच्या पावत्या आपल्या समोर आल्यात आणि Pranjal Khewalkarच्याच नावाने सगळ्या बुकिंग्स आहेत. म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस जुलै पर्यंतच्या या चार दिवसांच्या बुकिंग्स आहेत. रूम नंबर एकशे एक आणि एकशे दोन या पावत्या आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. दहा हजार तीनशे सत्तावन्न रुपये झालेले आहेत या रूमचं भाडं आहे आणि रूम नंबर एकशे एक आणि एकशे दोनचं बुकिंग केलं गेलेलं चार दिवसांसाठी म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस जुलै आणि काल धाड पडलेली आहे.
दरम्यान हे pranjal khewalkar नेमके कोण आहेत ज्यांच्यावरनं हे सगळं प्रकरण इतकं चर्चेलं जात आहे, ते एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. तर pranjal khewalkar एकनाथ खडसेंचे जावई आहेत. शरद पवार गटाच्या रोहिणी खडसेंचे ते दुसरे पती आहेत. पहिल्या पतीशी घटस्फोट झाल्यानंतर रोहिणी खडसेंचा विवाह बालमित्र असलेल्या या pranjal khewalkar सोबत झाला. pranjal khewalkar सद्यस्थितीत मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहेत. रिअल इस्टेट इव्हेंट मॅनेजमेंटचा त्यांचा व्यवसाय आहे आणि साखर आणि ऊर्जा क्षेत्रात त्यांच्या कंपनीज आहेत. प्रांजल यांच्या नावे एक ट्रॅव्हल कंपनी सुद्धा आहे. यावरच रोहित पवारांनी एक ट्विट केलेलं आहे. नेमकं ते ट्विट काय ते बघूया. रोहित पवार असं म्हणतात, पोलीस तपास आणि न्याय वैद्यकीय चाचणीत सत्य समोर येईलच. हनी ट्रॅप प्रकरणात खडसेंनी सरकारला अडचणीत आणलं आणि राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी हे तर केलं जात नाहीये ना, असा सवाल उपस्थित केलाय. दोषी असेल तर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, राजकीय षडयंत्र असेल तर मात्र हे अत्यंत चुकीचं आहे असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. दरम्यान यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत, त्या राजकीय प्रतिक्रिया एकदा बघूया.
च्या पार्टीचाही संबंध आहे. नशेची पार्टी झाल्याशिवाय हनी ट्रॅप करता येत नाही. करेक्ट? हे सगळं भाजपने केलं आहे. हे सगळं भाजप निर्माण करतं. एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे. त्याची किंमत ते मोजतात, त्याचं कुटुंब मोजतात. हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, एकनाथ खडसेंचे जावई रेव्ह पार्टीमध्ये सापडले आहे पुण्यामध्ये. त्यासोबत तीन पोलीस कर्मचारी सोबत सोबत होते त्या रेव्ह पार्टीमध्ये, अशा प्रकारची माहिती आहे ती समोर येत आहे.
नाही, मला मी अजून पाहिलं नाही, मी ऐकलं नाही आणि मी वाचलंही नाही, त्यामुळे त्यावर अधिक बोलणं ते उचित होणार नाही.
आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं चार दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल रेवलकरवरची खेवलकरवरची ही कारवाई होते. rave party असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको.